येवला शहरातून जाणाऱ्या नांदगाव रोडवर मोठ्या प्रमाणात अस्वच्छतेचे तसेच घाणीचे साम्राज्य पसरले असून वारंवार या संदर्भात नगरपालिकेला तक्रार करून देखील नगरपालिका प्रशासनाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील माजी नगरसेवक रुपेश लोणारी यांनी केला आहे. तरी नांदगाव रोड परिसरात ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात वाढले आहे.
येवला शहरातील नांदगाव रोड या भागात जुन्या मोडकळीस असलेल्या टॉयलेट आम्ही ठराव करून त्या काळात डिमॉलिश केले व स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून आम्ही लोकसहभागातनं तिथं गार्डन असं उभं केलं व ते गार्डन उभं केल्यानंतर आम्ही त्या नगरपालिकेचे कर्मचारी गावातील कचरा त्या ठिकाणी आणून टाकत असता आणि त्या टाकत असताना आम्ही नागरिकांनी वारंवार नगरपालिकेला सूचना केला व स्थानिक नागरिक व महिलांनी त्या ठिकाणी त्यांचं आरोग्य बरचसं डासाच्या साम्राज्य असो का किड्या मकोड्याच्या साम्राज्याने त्यांच्या आरोग्यात डेंग्यूसारखे आजार होणे, मलेरियासारखे आजार होणे, हे वारंवार अशा आजाराच्या समोर त्यांना जावं लागत असताना आम्ही नगरपालिकेला सूचना केल्या, तरीही नगरपालिका ही गेंड्याच्या कातड्याची ही नगरपालिका प्रशासन ही कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. आम्ही आंदोलनही केले आणि तरीही नगरपालिकेला कुठल्याही प्रकारचे आमचं आंदोलनाचं गांभीर्य घेत नाही व आम्हाला असं वाटतं का नगरपालिका हेतू पुरस्कार तिथल्या नागरिकांशी खेळतंय काय? एका साईडला स्वच्छता अभियान राबवायचं, त्यासाठी शासनाचा लाखो करोडो रुपये खर्च वायफाट खर्च करतंय, असाच आमचा नागरिकांचा व परिसरातल्या सगळ्या महिलांचा असा नगर परिषदेवर आरोप आहे, असं म्हटलं तरी काही हरकत नाही.
नाकोड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स, स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवानिमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपूर नाका, येवला.